नमस्कार माझ्या मित्रांमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही? सगळे बरे आहात ना? तर असेच बरे राहा. तर आता झालेली आहे दिवाळी. दिवाळी झाल्यामुळे आता काम भरपूर पेंडिंग पडलेले आहे. तर आता लवकरात लवकर कामं करून घ्यायचे आहेत आपली. तर एक काम आलेलं आहे कोल्हापूरमध्ये, बाळ सांभाळायचं, न्यूबॉर्न बेबी आहे, रंकाळा तलावाजवळ काम आहे. तर ज्या महिला मुली जे कोल्हापूर साईडला राहत्यात त्यांनी कॉल करा. कमेंट बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे. जर कॉल लागला नाही तर कमेंट करूनसुद्धा तुम्ही सांगू शकता, म्हणजेच की मी त्या कमेंटला रिप्लाय देईन आणि तुम्हाला सगळी कामाची माहिती भेटून जाईल. तर ज्या महिलांना कोल्हापूर साईडला काम पाहिजे त्यांनी लवकरात लवकर कॉल करा, कारण त्या मॅडमला अर्जंट मावशी हवी आहे. न्यूबॉर्न बेबीचं काम आहे, तिथे चोवीस तास राहून काम आहे. पगार आहे तिथे बावीस हजार. तर ज्या महिलांना गरज आहे, खरंच गरज आहे, त्यांनी कॉल करा, कारण आता भरपूर दिवस सुट्ट्या घेतल्या होत्या, आता कामं चालू झालेले आहेत. तर ती मॅडमला मी सांगितलं होतं दिवाळीनंतरनं भेटेल म्हणून, तर आता त्यांना मावशीची खूप गरज आहे. तर ज्या महिलांना मुलींना गरज आहे आणि कोल्हापूरला जे राहतात किंवा सोलापूरला जे राहतात, जर त्यांना पण तिथे कोल्हापूरला पाहिजे असेल तर त्यांनी पण कॉल करा. ज्यांना ज्यांना गरज आहे लवकरात लवकर कॉल करा. मॅडमला खूप गरज आहे. न्यूबॉर्न बेबीचं काम आहे, बाळबाळातींचं काम आहे, तर लवकरात लवकर कळवा. आता भरपूर सुट्ट्या घेतल्या, आता आपले दिवाळीच्या सुट्ट्या संपलेले आहेत, तर आता काम चालू करायचं आहे. तर मी व्हिडिओ यूट्यूबवर टाकत जाईन किंवा व्हॉट्सॲपला मेसेज टाकत जाईन. तर ज्यांना ज्यांना कामाची गरज आहे त्यांनी कॉल करा किंवा कमेंट करूनसुद्धा सांगू शकता. खूप सुट्ट्या झाल्यामुळे आता भरपूर कामं पेंडिंग राहिलेले आहेत, त्याच्यामुळं आता पटापट कामं करायचे आहेत आपल्याला. आणि ज्यांना खरंच गरज आहे त्यांनी कमेंटसुद्धा करू शकता किंवा व्हॉट्सॲपला मेसेजसुद्धा टाकू शकता. नंबर दिलेला आहे त्याच्यावर. आणि प्लीज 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 कमेंट एकदा चेक करत जावा. कमेंट बॉक्समध्ये नंबर असतो, जर नसेल तर कमेंट करूनसुद्धा तुम्ही सांगू शकता, पण कमेंट बॉक्समध्ये नंबर मी टाकलेला असतो, त्याच्यावर कॉल करू शकता, मेसेज करू शकता. ज्यांना खरंच गरज आहे त्यांनीच कॉल किंवा मेसेज करा. विनाकारण टाईमपास करू नका आणि टाईमपाससाठी कमेंटसुद्धा करू नका. ज्यांना खरंच गरज आहे त्यांनीच कॉल करा. आणि जर तुम्हाला असंच कामाची माहिती हवी असेल तर माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कमेंट करायला तर बिलकुल विसरू नका, बिंदास कमेंट करा. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचं खरंच मनापासून धन्यवाद. तर चला सगळ्यांना टाटा, बाय.